स्वागत आहे शिमल्यात, डोंगरांची राणी. आज मी तुम्हाला फक्त तीन मिनिटात दाखवणार आहे शिमल्यातील भन्नाट ठिकाणं. आणि शेवटचं ठिकाण माझं आवडतंय म्हणून शेवटपर्यंत बघायलाच हवं.
जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी आयकॉनवर क्लिक करून आमच्या पुढील येणाऱ्या व्हिडिओसाठी अपडेट रहा.
सुरुवात करूया शिमल्याच्या हृदयापासून, मॉल रोड आणि रिज. इथे तुम्हाला जुन्या इंग्रजकालीन इमारती, मस्त कॅफे आणि थंडगार हवा मिळेल. संध्याकाळी फेरफटका मारायला ही अगदी भारी जागा आहे. यानंतर जाऊया जाखू मंदिरात. समुद्र सपाटीपासून आठ हजार फूट उंचीवर एकशे आठ फूट उंच हनुमानाची मूर्ती तुमचं स्वागत करेल. आणि हो, काही खट्याळ माकडेही भेटतील. इथून दिसणारा नजारा अप्रतिम आहे. थोडं पुढे गेलं की येईल क्राइस्ट चर्च, उत्तर भारतातील दुसरं सर्वात जुनं चर्च. याच्या रंगीत काचांच्या खिडक्या सूर्यास्तात खूपच सुंदर दिसतात. थोडं साहस हवं असेल तर कुफरीला जा. हिवाळ्यात इथे बर्फाचं स्वर्ग तयार होतं. उन्हाळ्यात इथे घोडेस्वारी, याकवर बसणं आणि डोंगरांचे अफलातून नजारे मिळतात. आता काहीतरी सिनेमातलं. कालका ते शिमला धावणारी टॉय ट्रेन ही एकशे दो बोगदे आणि देवदाराच्या झाडांमधून जाते आणि हा प्रवास तुम्ही कधीच विसरणार नाही. गर्दीतून थोडं दूर जायचंय तर चॅडविक फॉल्सला जा. जंगलाच्या आत लपलेला हा धबधबा मस्त शांतता देतो. आणि शेवटी शिमल्याचं जेवण, गरमागरम मोमोज, गोड गुलाबजाम आणि थंडीत मसाल्याचा चहा, याचा स्वाद आयुष्यभर लक्षात राहील. ही झाली शिमल्याची सफर फक्त तीन मिनिटात. इतिहास, साहस आणि लपलेले रत्न सगळं काही इथे आहे. तर मग बॅग कधी भरताय? लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा तुमचं आवडतं शिमल्याचं ठिकाण कोणतं. भेटू पुढच्या ट्रिपमध्ये.
हाय, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक बटनवर क्लिक करा. जर तुम्ही आम्हाला काही विचारू इच्छिता तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. जर तुम्ही आमच्या पुढील येणाऱ्या व्हिडिओसाठी अपडेट राहू इच्छिता तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.